आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तेहर दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नासिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगू और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करे शेयर करे और लाइक करे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने व अपार श्रद्धेने पार पडला पहाटे पाच वाजता श्रींची काकड आरती पुजारी मंदार महाराज पुजारी व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते व समितीचे चेअरमन महेश हिंगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली त्यानंतर सर्व स्वामी भक्तांना दर्शनास सोडण्यात आले त्यानंतर स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरता स्वामी भक्तांच्या वतीने नित्यनियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्यात आले होते अभिषेकाची पावती करणाऱ्या स्वामी भक्तांना खडीसाकर प्रसाद देण्यात आले सकाळी दहा ते बारा वेळेस ज्योतिबा मंडपात देवस्थानचे विश्वस्त उज्ज्वलाताई देशमुख यांच्या खाली सत्संग महिला भजनी मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने भजन होऊन गुलाब पुष्प वाहण्यात आले त्यानंतर सत्संग महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते पाळणा कार्यक्रम संपन्न होऊन जन्म सोहळा संपन्न झाला यानंतर भजन व मंदार महाराज व मोहित महाराज यांच्या वाणीतून प्रथमे शिंगळे यांच्या हस्ते आरती होऊन स्वामी प्रकट दिन मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला यानंतर सर्व स्वामी भक्तांना जन्म सोहळ्याचा सुंगठवडा प्रसाद वाटप करण्यात आले दुपारी बारा ते तीन या वेळेत देवस्थानच्या मैंदर्गी गाणकापूर रोडवरील देवस्थानच्या भक्तनिवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून भोजन देण्यात आले दुपारी चार ते सहा यावेळी देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात पुण्यातील गायिका जया कर्डिक यांची गायन सेवा संपन्न झाली श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त दिवसभरात आमदार दादा कल्याण शेट्टी माजी आमदार सिद्धाराम मेह्रे पुण्यातील उद्योगपती विशाल धुमाळ नाशिकचे उद्योगपती संजय गायकवाड आदींसह हजारो स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन घेतले सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता चेअरमन महेश शिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी संपतराव शिंदे कर्मचारी सेवेकऱ्यांसह पोलीस प्रशासन प्रयत्नशील होते या प्रसंगी प्रदीप हिंडोळे बाळासाहेब घाटगे दर्शन घाटगे धनराज स्वामी तुषार मोरे अक्षय सरदेशमुख श्रीपाद सरदेशमुख शिवशरणाचलेर बसवराज आलमद प्रसाद सोनार ज्ञानेश्वर भोसले संतोष जमगे स्वामीनाथ लोणारी संजय पवार अमर पाटील महादेव तेली संजय पाठक सागर गोंडाळ गिरीश पवार दीपक जरीपटके रामचंद्र ससाणे महेश मस्कले सह असंख्य भाविक भक्त उपस्थित होते आज मी स्वामी समोर त्यांचा प्रगट दिन असेल प्रगर दिनानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना मला माझ्या हार्दिक शुभेच्छा त्या ठिकाणी स्वामी प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा